एकामागोमाग एक सेना आल्या, नावं बदलली, धोरणं नाही बदलली. कधी हिंदुत्वाचा बुरखा पांघरला, कधी मराठीपणाचा आव आणला आणि यातून साध्य काय झालं तर हे गब्बर झाले, हे श्रीमंत झाले. मराठी पोरं आजही कुणी डेकोरेशनचा धंदा करतंय, कुणीतरी वडापावची गाडी लावतंय, कुणी आजही कुठल्या तरी मॉलमध्ये हाऊसकीपिंगची कामं करतंय. याच्या पलीकडे मराठी माणूस गेला नाही. शीर्षक वाचून जरा तुम्ही आश्चर्यचकित झाला असाल, कारण उदय साहब कोण किंवा माशा अल्लाह उदय साहब हे काय चटकन लक्षात येण्यासारखं नाही. तर उदय साहब हा जो शब्द आहे तो मागच्या काही वर्षांपासून, म्हणजे आता दोन हजार पंचवीस संपत आलंय, दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रातले एक राजकीय नेते ज्यांना फार मोठा राजकीय घराणेशाहीचा वारसा आहे आणि त्यांच्या घराण्याबद्दल जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रातली बहुतांश जनता त्यांच्या पूर्वजांना एक प्रकारे आदर्श मानत आजवर आलेली आहे. पण त्याच पूर्वजांचा आदर्श ह्या पुढच्या पिढीनं मातीमोल केलेला आहे, मातीत मिसळलेला आहे आणि त्याची सुरुवात दोन हजार एकोणीसला झाली होती. यावर मी अनेकदा बोललेलो आहे आणि त्यामुळे कदाचित तुम्हाला माझ्या ह्या सगळ्या बोलण्याचा आणि शीर्षकाचा कुठेतरी संदर्भ लागला असेल. व्हिडिओची सुरुवात मी मुद्दाम शीर्षकाबद्दल थोडंसं प्रास्ताविक करून केलेली आहे. उदय साहब, उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा जो राजकीय नेता महाराष्ट्रात आज बऱ्यापैकी लोकांना सुपरिचित आहे, त्याच्या मागचं कारणही सांगितलं मी, उद्धव आणि त्यामधलं बाळासाहेब ठाकरे हे नाव. कारण बाळासाहेब ठाकरे हे नाव जर काढून टाकलं तर ह्या उद्धवला काहीच अर्थ उरत नाही. हे माझ्यासारखा दो टक्के का यूट्यूबर तुम्हाला सांगून पटणार नाही किंवा माझी तेवढी लायकीही नाही बोलायची, पण हे जे काही सत्य आहे ते स्वतः या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कबूल केलेलं आहे. तत्वतः यांना कधीकाळी आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र म्हणून उद्धवजी उद्धवजी असं संबोधत होतो, त्यामुळे जे वळण जिभेला लागले त्यामुळे बऱ्याच व्हिडिओमध्ये त्यांना उद्धवजी असं संबोधन माझ्याकडून येत असतं. अनेकांना त्यावर आक्षेप आहे, तुम्ही त्यांचे वाभाडे काढत असतानाही त्यांना उद्धवजी का म्हणता, कारण आमच्यावर झालेले संस्कार एक शिवसैनिक म्हणून आजही कुठेतरी मनात बाळासाहेब ठाकरेंबद्दल जो आदर आहे तो ठाकरे नावाच्या दुसऱ्या व्यक्तीबद्दल असा आडवळणाने का होईना बाहेर पडत असतो. तर ती गोष्ट महत्त्वाची नाही आहे. मुद्दा हा आहे की हे जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहेत त्यांना उदय साहेब कोण म्हणतं, उदय साहेब कोण म्हणतं हा जो प्रश्न आहे, तर उदय साहेब म्हणणारे लोक भेंडी बाजारमधले आहेत, नळ बाजारमधले आहेत, हा सगळा इलाखा कुठला, हे मोहल्ले कुठले, तर दक्षिण मुंबईतले. आता दक्षिण मुंबईतला एक भाग जो आहे ज्याला पाकमोडिया स्ट्रीट म्हटलं जातं, दोन टाकी म्हटलं जातं, नळ बाजार म्हटलं जातं, भेंडी बाजार म्हटलं जातं. आणि या मोहम्मद अली रोड वगैरे सगळ्या परिसरामध्ये सगळे लसणीची शेती करणारे लसणीचे कांडे राहतात आणि त्यांचा तिथला जो काही उपद्रव आहे किंवा नुसता तिथलाच नाही तर ते राहतात तिथे आणि तिथून त्यांचं सगळं जे काही साम्राज्य आहे, गुन्हेगारी विश्व आहे, अंमली पदार्थांचे धंदे आहेत, इतरही दोन नंबर तीन नंबरचे व्यवसाय उद्योग आहेत, त्या जोरावर गुन्हेगारी प्रवृत्ती अंगात भिनलेली असल्यामुळे खुनशीपणा तो जन्मतः त्यांच्यात जो आलेला आहे, त्यामुळं झालं असं की ही जी काही मंडळी आहे ती या मुंबई शहरावर एक प्रकारचं वर्चस्व प्रस्थापित करू पाहत होती. एकोणीसशे ब्याण्णव साली हे यांचं वर्चस्व जे डोकं वर काढून जगाला दाखवलं जात होतं, त्यांच्या नांग्या ठेचल्या होत्या ठाकरे नावाच्या एका इसमानं, आणि तो म्हणजे आमचा तुमचा सगळ्यांचा आवडता नेता, कट्टर हिंदुत्ववादी नेता, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांनी एक आवाज दिला आणि हिंदूंमध्ये जे षंढत्व संचारलं होतं, तो हिंदू जो नांगी टाकून घरात बसला होता तो फुतकारत बाहेर पडला आणि मग त्याने दुसऱ्यांच्या नांग्या ठेचल्या. आणि तिथूनच किंबहुना त्याच्या आधी कित्येक दशकं सुरुवात झाली होती. बाळ ठाकरे ते बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा जो काही करिश्मा या महाराष्ट्राने पाहिला, या देशाने पाहिला, हिंदुस्थाननं पाहिला आणि हिंदुस्थानच्या बाहेरही या नावाचा करिश्मा आपण अनुभवलेला आहे. पण या सगळ्या करिश्म्याला, या सगळ्या नावाच्या महत्तेला कुठेतरी केराची टोपली दाखवण्याचं काम त्यांच्याच बायोलॉजिकल वारसानं केलेलं आहे. दोन हजार एकोणीसला जी सुरुवात झाली, स्वतःला मुख्यमंत्री पद हवं, लेकाला मंत्रीपद हवं, मातोश्रीच्या तळघरातली जी काही कोणी कोपची होती जी रिकामी झाली अशी वाटतायत तिथेही पेट्या खोक्यांनी ती भरली जावीत यासाठी मग जोरदार फिल्डिंग लावली आणि कित्येक वर्ष हिंदुत्वाच्या मुद्द्यावर केलेली युती तोडत मोडत आपली सगळी विचारधारा गुंडाळून टाकत शेंडी जानव्याचं हिंदुत्व, गोमूत्रधारी हिंदुत्व, हे सगळं कसं घंटा बडवणारं हिंदुत्व वगैरे हे सगळं बासनात गुंडाळून ठेवून वेशीला टांगलं, खुंटीवर टांगलं आणि मग ते भजनी लागले महाविकास आघाडीच्या. आणि त्यानंतर आपण तो प्रवास अडीच वर्षांचा पुढचा पाहिला आहे. महाराष्ट्र कसा अधोगतीला गेला हे आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलंय. त्यात कोविडची भरमार होती.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आज जेव्हा आपण एक हिंदू म्हणून आपल्या धर्मरक्षकांकडे किंवा या धर्मासाठी झटणाऱ्या लोकांकडे बघतो तेव्हा सगळ्यात आधी जी नावं येतात, जे पहिले हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, त्यानंतर ही हिंदू हृदय सम्राट पदवी ज्यांना द्यावीशी वाटली ते बाळासाहेब ठाकरे, आणि त्यांच्याच या घराण्यातले हे जे काही दिवटे आहेत त्या दिवट्यांनी नंतर चालवलेला हिंदुत्वाचा पोरखेळ, हिंदुत्वाच्या व्याख्या त्यांना वाटेल तशा त्यांनी बदलल्या. हाताला काम ओठात राम असं आमचं हिंदुत्व. कुणाच्या हाताला कामं दिली यांनी? मराठी पोरांच्या हातात दगड दिले यांनी, जे मुंबई बंद आणि दंगलीच्या वेळेला भिरकावायला सांगितले गेले. त्या त्यातून झालं काय, यांची दहशत झाली, यांचं नाव झालं आणि यांची तळघरं भरली गेली. मराठी तरुण मात्र वडापावची गाडी टाकून आजही कुठल्या तरी गल्लीबोळात उभा असतो, नाक्यावर उभा असतो आणि त्यांच्या गाड्या आज म्युन्सिपाल्टीच्या त्या चोर गाड्या येऊन उचलून घेऊन जातात. त्याला कोणी वाली नाही. एकामागोमाग एक सेना आल्या, नावं बदलली, धोरणं नाही बदलली. कधी हिंदुत्वाचा बुरखा पांघरला, कधी मराठीपणाचा आव आणला आणि यातून साध्य काय झालं तर हे गब्बर झाले, हे श्रीमंत झाले. मराठी पोरं आजही कुणी डेकोरेशनचा धंदा करतंय, कुणीतरी वडापावची गाडी लावतंय, कुणी आजही कुठल्या तरी मॉलमध्ये हाऊसकीपिंगची कामं करतंय. याच्या पलीकडे मराठी माणूस गेला नाही. आणि मग त्या मराठी माणसाला कमी लेखणारा भैया आला, मारवाडी आला, गुजराती आला की त्याच्या कानाखाली आवाज काढून दाखवायचा, यासाठी काही पोचलेले गुंड यांनी पदरी बाळगले. आता त्यावर बोलण्याची वेळ नाही, कारण विषय मराठी किंवा मराठी बाण्याचा नाही तर हिंदुत्वाचा आहे. हे हिंदुत्व यांनी कसं बासणात गुंडाळलंय त्याचं एक ज्वलंत ढळढळीत उदाहरण काल परवा संसदेत पाहायला मिळालं. या नाममात्र उरलेल्या शिल्लक राहिलेल्या सेनेतले, म्हणजे ज्याला शिवसेना उबाठा असं म्हटलं जातं, त्याचे जे खासदार आहेत अरविंद सावंत, दक्षिण मुंबईतले, आता ते तिथून निवडून आलेत, ज्यांच्या मतांवर निवडून आलेत, त्या सगळ्या लांडग्यांच्या उपकाराची परतफेड करण्यासाठी त्यांनी काल एका कागदावर सही केली. कसला कागद होता? तमिळनाडूतल्या कोर्टाचे एक न्यायाधीश आहेत स्वामीनाथन म्हणून, त्यांच्या विरोधात तिथलं सरकार, राज्य सरकार महाभियोग चालवतंय, इम्पीचमेंट चालवतंय. का चालवतंय? तर तमिळनाडूतल्या मदुराईजवळ एक टेकडी आहे, काय बरं त्या टेकडीचं नाव आहे, तिरुपरम कुंद्रम टेकडी. आणि या टेकडीवर अरुलमिगु स्वामी सुब्रमण्यम नावाच्या आपल्या हिंदू देवतेचं एक मंदिर आहे.
त्याच्याच पंधरा मीटर अंतरावर कोणतरी हजरत सिकंदर बादशाह नावाचा कोणतरी यांचा अवलिया होता, पीर होता, त्याचा दर्गा आहे. आता हे असे आजूबाजूला काही आलं हिंदू मुस्लिम की वाद हा होतोच होतो. त्या वादाच्या पार्श्वभूमीवर झाले काय की या टेकडीवर एक दीपस्तंभ आहे, दगडी दीपस्तंभ आहे जो दक्षिणेत असतो. तिथं एक कार्तिकाई दीपम नावाचा काहीतरी उत्सव होतो, तिथे त्यावेळेला तो दीप प्रज्वलित केला जातो आणि त्याला या मुसलमानांनी हरकत घेतली. आणि ही हरकत अशी तशी नाही तर एवढी टोकाची की त्याला सपोर्ट करायला यांचं राज्य सरकारही उतरलं. आता हे राज्य सरकार कुणाचं? तामिळनाडूमध्ये शासन करते कोण? हिंदू द्वेष्टे स्टालिन. स्टालिनचा तो पोरगा उदयनिधी स्टालिन, जो काही महिन्यांपूर्वीच बरळला होता की सनातन धर्म म्हणजे डेंग्यू मलेरियाचे डास आहेत, चिरडून टाकावे असं वाटतं त्याला. ज्यांच्या मेंदूमध्ये एवढी घाण साचलेली आहे ती मंडळी हिंदू धर्माबद्दल किती प्रेमानं बोलतील किंवा किती प्रेमानं आचरण करतील? हे सगळे क्रिप्टो आहेत आणि या क्रिप्टोंना लांडग्यांचं समर्थन करायला काही वावगं वाटत नाही. शेवटी अब्राहम आणि इब्राहिम यातला फरक काय असतो सांगा ना मला. मरियम आणि मारिया यातला फरक काय असतो? ही एकेश्वरवादी जी काही मंडळी जी आहेत ना, ही सगळे आतून एकच आहेत, पवार कंपनीसारखे. त्यामुळे यांच्यावर फारसा विश्वास ठेवून चालत नाही. या मंडळींना हिंदुत्व एवढं बोचतं, सनातन धर्म एवढा बोचतो की त्या दीपस्तंभावरती जो काय कार्तिकाई दीपम उत्सव जो होणार होता त्याला विरोध करायला हे कोर्टात गेले. तर कोर्टात बसलेल्या जजने, या स्वामीनाथांनी निर्वाळा दिला की वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं हा उत्सव साजरा होतोय आणि त्या दीपस्तंभापासून जवळपास पंधरा मीटर लांब असं ते हे आहे, दर्गा आहे, ते थडगं आहे, तर त्याला काही इजा पोचेल, त्याला काही नुकसान होईल असं काही न करता तो दीपम उत्सव साजरा केला जावा. त्यासाठी काही मोजक्या माणसांना तिथे परवानगी दिली जावी. त्यानुसार त्यांनी तो निर्णय दिला. तिथे हिंदू जाऊन त्यांनी तो दीप प्रज्वलित केला. यावरून आग एवढी लागली यांच्या बुडाला की त्यांनी त्या न्यायाधीशाच्या विरोधात हा हिंदू धार्जिना निर्णय दिल्याबद्दल महाभियोग चालवण्याचा एक प्रस्ताव पारित केला त्यांच्या विधानसभेत आणि तो पुढे संसदेत पाठवला जावा, संसदेत तो पारित व्हावा यासाठी संसदेतल्या खासदारांच्या सह्यांचं एक निवेदन लोकसभेच्या अध्यक्षांकडे पाठवण्याचं ठरलं. त्यासाठी इंडिया आघाडीच्या जवळपास एकशे बारा खासदारांनी त्या इम्पीचमेंटवर म्हणजे त्या प्रस्तावावर महाभियोगाच्या सह्या केलेल्या आहेत. आता केले असतील त्यात बरेच लांडगे असतील, बरेच पाववाले असतील, अजूनही कुठले कुठले लोक असतील. आणि आपलं दुर्दैव आहे की आपली मंडळी आहेत त्यात जे सांगायला आम्ही हिंदू आहोत, आतून बाटलेले आहेत, सत्तेसाठी बाटलेले. आणि ह्या मंडळींनी सह्या करून ते पत्र ओम बिर्लांकडे दिलं, लोकसभा अध्यक्षांकडे. या पत्रावर शिवसेना असं नाव धारण केलेल्या एका राजकीय पक्षाचे खासदार अरविंद सावंत, दक्षिण मुंबईतून निवडून आलेले, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे, हा जो काही गट आज लोकसभेत बसलेला आहे ना, ज्याला आपण सातत्याने हिनवत आलोय का शिल्लक शिल्लक लोकांचा गट आहे, आणि हे शिल्लकला कधी गळती लागेल हे सांगता येत नाही. ती गळती लवकरच लागणार आहे हेही लक्षात घ्या. पण गळती लागण्याआधी आपण ज्यांच्या मतांच्या जोरावर निवडून आलेलो आहे त्यांच्या उपकारांची परतफेड करण्यासाठी अरविंद सावंत सारख्या खासदाराने जी शरणागती पत्करली आणि त्या इम्पीचमेंटवर सही केली त्या प्रस्तावावर, या गोष्टीचा समाजातल्या सगळ्या स्तरावर खरं तर निषेध व्हायला हवा, पण फारसं कोणी बोलत नाही. एक सामान्य हिंदूने या सगळ्या गोष्टी एका वेगळ्या चष्म्यातून पाहायला हव्यात. ही जी काही मंडळी आजवर पक्षाचं नाव शिवसेना, पक्षाचा चेहरा मोहरा कोण तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांच्या अंगावरचे भगवे कपडे, त्यांच्या हातातल्या रुद्राक्षाच्या माळा, त्यांचं कट्टर हिंदुत्व, या सगळ्या गोष्टींचा जो काही बागुलबुवा उभा करून त्या सगळ्या गोष्टी एनकॅश करून आजवर हे तुमच्या आमच्यासारख्या हिंदूंची सहानुभूती मिळवत होते आणि आपली मतं घेऊन हे निवडून येत होते. आता यांना मुसलमानांच्या एक गठ्ठा मतांची चटक लागलेली. यांच्या पक्षाचा जो काही लोगो किंवा ज्याचं बोधचिन्ह वगैरे म्हटलं जातं तो वाघ, डरकाळी फोडणारा वाघ, त्या वाघाला पूर्वी या लांडग्यांना संपवण्याची एक आस लागलेली असायची, त्यांच्या रक्ताची एक वेगळी चटक लागलेली असायची. पण आता त्यांना भेंडी बाजारमध्ये किंवा मोहम्मद अली रोडवर शिजणाऱ्या त्या डेगीमध्ये रटरटणाऱ्या बिर्याणीच्या चवीची चटक लागलेली. आणि मुसलमानांच्या या बिर्याणीची चव एकदा लागली ना की ती जन्मता जात नाही.
हा जो प्रकार आहे, हा प्रकार आज कुणी कितीही काही म्हटलं की या मुंबई शहराचा महापौर एखादा खान होऊ शकतो आणि मग ह्या एका वक्तव्यावरून ज्या पद्धतीनं हे वक्तव्य करणाऱ्याला फाडून खायला काही लोक उभे राहतात, कसं शक्य आहे, कसं शक्य आहे, ते असं शक्य आहे. अरविंद सावंत यांनी एक चुणूक दाखवली, एक झलक दाखवली आहे. लोकसभेत महाभियोगावर सही करून उघडपणे हिंदूंच्या एका सणाला, हिंदूंच्या एका रिच्युअलला, एका परंपरेला विरोध करायला अरविंद सावंतसारखा एक शिवसैनिक पूर्वाश्रमीचा, जो बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेला आहे, तो उभा राहतो का? तर आता सध्या त्यांचा मालक हा पूर्णपणे बाटलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे नाही तर उदय साहेब आहे, उदय साहेब. कारण ही जी काही लांडगी मंडळी आहेत ना, त्यांना उद्धव, द ला ध, ध ला द हे असं काही जोडाक्षरं वगैरे काही बोलता येत नाही. त्यांना तो त्या सिनेमातला नाना पाटेकर उदय उदय कुठला सिनेमा तो, हाऊसफुल की काहीतरी, त्या सिनेमातला तो उदय आठवतो, उदय साहब. ही मंडळी यांना उदय साहबच म्हणतात. आणि या उदय साहबांच्या ज्या काही चिल्ल्या पिल्ल्यांनी जे काही के करून ठेवलेलं आहे, जे काही ते करतायत, त्याबद्दल लांडग्यांकडून नेहमीच यांना असं म्हटलं जातं, माशा अल्लाह उदय साहब. कळलं तुम्हाला या व्हिडिओचं शीर्षक मी हे का दिलंय? मित्रो, जर कुठे जरी तुमच्या मनात या सगळ्या गोष्टींची चीड असेल तर कमेंट्समध्ये जरूर व्यक्त व्हा. हे जे काही चाललंय ना, महानगरपालिकांच्या निवडणुका वगैरे ह्या सगळ्या होत राहतात, सत्तेसाठी सगळे हपापलेले आहेत, कुठलाच राजकीय पक्ष काही धुतल्या तांदळासारखा नाही आहे. हमाम में सब नंगे म्हणतात तोच प्रकार आहे. पण तुमच्या आमच्यासाठी हिंदुत्व हा जर प्राण असेल ना, तर त्या प्राणाला नख लावण्याचं काम करणारी ही जी काही मंडळी आहेत, ज्यांनी वरवर हिंदुत्वाचा बुरखा पांघरलाय, हाताला काम आणि ओठात राम वगैरे जे म्हणतात ना, त्यांच्या ओठात राम नाही आणि ते कुणाच्या हाताला काम देऊ शकत नाहीत हे सिद्ध झालेलं आहे. कारण त्यांनी स्वतःचा धर्म कधीच सोडलेला आहे, त्यांची विचारधारा कधीच सोडलेली आहे. हातात उगाचच रुद्राक्ष घालून मिरवणं म्हणजे हिंदुत्व नव्हे, हे लक्षात घ्या. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.